नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाबद्दल काय माहिती सांगणार आहे, जेणेकरून आता सध्या शेतकरी मित्रांनो ह्या वर्षी जर म्हटलं तर पाऊस काळ काही ठिकाणी पडला आहे, पण काही ठिकाणी पाऊसच पडलेला नाही. मग अशा वेळी जी ही ऊस पीक आपलं आहे, ह्या वर्षी तुम्ही बघा प्रत्येक शेतकऱ्याचा ऊसाची वाढ किती झालेली आहे. आडसाली ऊस जर सोडला किंवा सातव्या आठव्यातला ऊस म्हणून आपण जर सोडला तर ही जी आपलं 9व्या 10व्या 11व्या 12व्या महिन्यातलं जी ऊस लागवडी आहेत, नवव्यातला एक चांगल्या प्रकारे वाढला जातो, पण 10वा 12वा हा खूप अवघड असतो ही ऊस वाढल्याची. ह्या वर्षी तुम्ही बघा जवळजवळ फक्त एक हात हात कुच झाले आहेत ऊसाचं, एक पाच सहा पाच सहा कांड्या ऊस आहे. काय शेतकऱ्यांचा ऊस तर अजून पाल्यामध्ये देखील आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ता दिवाळी येईल आणि दिवाळी आली की लगेचच कारखाना देखील चालू होत असतात, आणि अशा वेळी आपल्या शेतकऱ्यांच्या ऊसाची वाढच झालेली नाही. याचं कारण म्हणजे पाऊस. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या ऊसाच्या पोग्यामध्ये जर पाणी पावसाचं गेलं, आपण खालून किती जरी पाणी दिलं पण ज्या वेळेस पोग्यामध्ये पाणी गेलं तर आपल्या ऊसाची वाढ होत असती, नवीन कोमारे देखील निघत असतात. याचं कारण पोग्यामधून पाणी संपूर्ण मुळामध्ये उतरत असतं पावसाचं, आणि त्याच्यामुळे आपल्या ऊसाची वाढ बी होते. मुळामध्ये पाणी उतरल्यावरती नवीन कोमारा देखील निघत असतात, पण पाऊसच नाही याच्यामुळे ऊसाची वाढ थांबलेली आहे. मग ऊसाची वाढ आपल्या शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला कारखान्याला जर आपला ऊस घालवायचा असेल तर कसे का होईना पण कमीत कमी 5-5 फूट जरी आपला ऊस टिका वाढलेला पाहिजे, कमीत कमी 15-15 कांड्यावर तरी ऊस पाहिजे. कारण जी बाराव्यातल्या ज्या लागणी आहेत बरेच शेतकऱ्याच्या आता सध्या त्या पाल्यामध्येच आहेत आणि आबाळलेल्या देखील आहेत. मग अशा वेळी आपला कारखाना चालू झाला तरी आपला ऊस वाढलेला नाही. ह्या वर्षी मोठी समस्या आहे शेतकऱ्यांपुढं, टनेज कसलंच घडणार नाही शेतकरी मित्रांनो. कारण का ऊस पीक ही वाढलंच नाही तर टनेजचा तर विषयच येत नाही. आडसाली ऊस देखील ह्या वर्षी चांगल्या प्रकारे नाहीत, याचं कारण त्याला देखील पाऊस काळ कमीच झालेला आहे. जर पाऊस जास्त झाला तर ऊस चांगल्या प्रकारे वाढत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की आपण ऊस पिकाला खत घालतो पण आपण बांधणीच्या टायमाला घालत असतो, आणि ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळे ती बांधणीचं जे खत आहे ते देखील चांगल्या प्रकारे लागू होत नसतं. मग अशा वेळी आपण आता सध्या ज्या शेतकऱ्यांच्या ऊसाला ड्रीप आहे ती एकदम चांगल्या प्रकारे महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे आपण आपला ऊस जर चांगल्या प्रकारे एक 5-5 फूट का होईना पण कमीत कमी वाढावा आणि मुळी चांगल्या प्रकारे होऊन आपला ऊस सरळ ऊस जर असला तर वजन देखील देतो. त्याच्यामुळे आपल्या ऊसाला आता सध्या कुठलं खत घालणं गरजेचं आहे. लवकर आपला ऊस कारखान्याला जाण्यासाठी कमीत कमी आपला 50 टन तरी एकरी जावा. कारण शेतकरी मित्रांनो, जर आपण 50 टन जरी एकरी नाही ऊस घालवत तर आपल्याला ऊस पीक हे परवडणार नाही. याचं कारण सध्या ह्या वर्षी पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे ऊस पिकाची वाढच नाही. तर आपल्याला याच्यासाठी उपाय काय करायचा त्याच्यावरती आज आपला व्हिडिओ आहे.
मी आबासाहेब झोळ. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. खत आपण थोडं थोडं आपल्या ड्रीपद्वारे जर सोडलं तर ते आपल्या पिकाला लगेच लागू होत असतं. 1 एकर ऊसाबद्दल बोलूया. शेतकरी मित्रांनो, आपण बरीचशी खतं टाकली असतात, पण 1 एकर ऊसाला जर आपण 24-24ची जर 2 पोती आणली आणि ती 2 पोती जर आपण प्रत्येक हप्त्या पाण्याला, म्हणजे आपण ज्यावेळेस ठिबकमधनं पाणी देणार आहे त्यावेळेस प्रत्येक पाण्याला आपण 10-10 किलोच खत घालायचं आहे, जास्त देखील घालायचं नाही. पण 2 पोती खत आपण जर 24-24ची जर आपल्या ऊसाला ड्रीपमधनं सोडली, एका पाण्याला 10 किलो, एका पाण्याला 10 किलो असं मिळून आपण एका एकराला 2च पोती घाला, तर 2 पोती घातलं तर याचा रिझल्ट हा आपल्याला चांगल्या प्रकारे भेटणार आहे. कारण जर ऊस पिकाला आपल्या काळुकी आली, काळुकी आली की लगेच त्या वाडं काळुकी आली तरच कांडी सोडत असतं. जर वाड्याला आपल्या काळुकी नसेल तर ऊस आपला वाडीचा थांबला म्हणायचं, कारण ऊस आपला वाढू शकत नाही. मग त्याच्यासाठी आपण ड्रीपमधनं प्रत्येक पाण्याला 10-10 किलो जर खत घातलं, एकरी 2 पोती जरी 24-24ची घातली तर आपला 100% ऊस कमीत कमी जरी जास्त नाही गेला तरी 50 टन का होईना पण आपल्याला ॲव्हरेज निघेल. ह्या वर्षी नाही जर आपण अशा प्रकारे जर आबदलो तर ह्या वर्षी ऊस पीक ही शेतकरी मित्रांनो पूर्ण तोट्यामध्ये असू शकतं, कारण ॲव्हरेजच बिलकुल घडणार नाही. त्याच्यामुळे आपण 24-24 खत विरघळणार आहे. जर आपण 3000 रुपये ह्या 24-24 खताचा जर खर्च केला तर तिथं आपला नक्की 10 टन ऊस वाढल्याशिवाय राहणार नाही. आपल्या 3000चा हिशेब कुठेही निघून जाऊ शकतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आवर्जून हा महत्त्वाचा विषय आहे की ह्या वर्षी ऊस पीक जर आपलं कारखान्यालाच जर घालवायचं असेल तर आपण 24-24 खत हे प्रत्येक पाण्याला 10 किलो ड्रीपमधनं एका एकरासाठी आपण सोडू शकता. कारण का, जरी आपण खत सोडायला आपल्याला तकलीफ झाली तरी एकदम न देता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपण एक पोतं आणलं आणि अख्खं सोडलं तसं न करता थोडं थोडं सोडायचं. याचं कारण म्हणजे ऊस हे आपलं पीक सारखं जोमात राहिलं पाहिजे. काही शेतकऱ्यांना वाटेल एकरभर 1 एकर ऊसाला लगेच एक पोतं आणायचं आणि विरघळायचं आणि लगेच सोडायचं, तसं न करता थोडं थोडं सोडा. जेवढं तुम्ही थोडं थोडं सोडता तेवढा तुमच्या ऊस पिकाचा कलर हा किंवा काळोखीपणा राहणार आहे आणि त्याच्यामुळे आपलं ऊस पीक ही सतत वाढत राहणार आहे. नवीन कोमारं देखील खालून निघू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला जरी नवीन कोमार हात हात निघलं तर त्याचं देखील वजन वाढू शकतं. त्याच्यामुळे 24-24 खत ही आपल्या ऊस पिकाला अगदी एकदम महत्त्वाचं ठरणार आहे, तरच आपला ऊस कारखान्याला जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.